तर जय हिंद. आज आहे बघा 15 एप्रिल 2025 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण पाहणार आहोत. तर बघा, लक्ष द्या. सर्वात महत्त्वाची आजची चालू घडामोड म्हणजे की ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष सौरव गांगुली यांची निवड झालेली आहे. बघा, पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष ICCची म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट क्लब. तर सौरव गांगुली हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आणि अजून इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल जे आहे या संदर्भानं तुम्हाला मुख्यालय कुठं आहे तर दुबई, UAE. अध्यक्ष कोण आहे तर जय शहा, हे पण लक्षात ठेवा. तर चला ठीक आहे. चीनच्या मकाऊ कॉमेडी फेस्टिवल 2025 यामध्ये आमिर खानचा सन्मान करण्यात आलेला आहे आणि अवॉर्ड इथं दिलेला आहे आमिर खानला मास्टर ह्युमर अवॉर्ड. यस, चीनच्या मकाऊ कॉमेडी फेस्टिवलमध्ये आमिर खानचा सन्मान आणि मास्टर ह्युमर अवॉर्ड दिलेला आहे आमिर खानला, हे लक्षात ठेवा.
ह्या कोण आहेत? तर ह्या कथ्थक जे नृत्य प्रकार आहेत त्यांच्या ह्या नृत्यांगना आहेत आणि कथ्थक नृत्यांगना कुमुदिनी लाखियाची ते निधन झालेलं आहे. म्हणजेच त्यांचं नाव कुमुदिनी लाखिया आहे. हे बघा, कुमुदिनी लाखिया जे आहेत ना, ह्या कथ्थक नृत्यांगना आहेत आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. यांना पद्मविभूषणसुद्धा 2025चा मिळाला होता, म्हणून IMP आहे बरं का, लक्षात ठेवा पुरस्कार. पद्मभूषण 2010ला मिळाला होता, पद्मश्री 2010ला, म्हणजे पद्म तिन्ही प्रकारचे पुरस्कार यांना मिळालेले आहेत. अशा महत्त्वाच्या असणाऱ्या नृत्यांगना कुमुदिनी लाखिया यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर संगीत नाटक अकादमी पुरस्कार त्यांना 1982चा आहे. कालिदास सन्मान त्यांना 2002, 2023चा आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे का? चला ठीक आहे, नेक्स्ट पेजवर जाऊ आपण. आणि महत्त्वाचे नृत्य पण लक्षात ठेवा. मग भारतनाट्यम हे तामिळनाडू राज्याचं नृत्य आहे. कथकली आणि मोहिनी अट्टम हे केरळचे आहेत. कुचिपुडी हे आंध्र प्रदेशचं आहे. ओडिसी हे ओरिसा राज्याचं आहे. तर कथ्थक हे उत्तर प्रदेश राज्याचं, म्हणजे उत्तर भारताकडलं कथ्थक आहे. तर चलो ठीक आहे. आरक्षण कायद्यात सुधारणा करण्यात आलेली आहे तेलंगणा राज्यात आणि अनुसूचित जातींच्या याच्यामध्ये हे सुधारणा करणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. म्हणजे उपवर्गीय करणारा, उपवर्गीय अनुसूचित जाती आरक्षणात उपवर्गीकरण करणारं म्हणजेच उपवर्गीय सुधारणा केली इथं, हे पहिलं राज्य ठरलं तेलंगणा असं. मग अधिकार हा कुठं आहे राज्यघटनेमध्ये? तर कलम 15-16मध्ये आहे. असं 1 ऑगस्ट 2000 I think इथं 2000 दविंदर सिंह हा खटला कधीचा आहे? हा खटला मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, मी नेक्स्ट डेला तुम्हाला याच्यात दुरुस्ती करून सांगेल. तर 1 ऑगस्ट मला वर्ष नाही आठवत त्याच्यात, परंतु दविंदर सिंह बनाम पंजाब खटला जो आहे या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला होता की 15-16 या कलमा अंतर्गत आपल्याला अधिकार आहे की कायद्यात सुधारणा अशी करता येईल आरक्षणाच्या की उपवर्गीकरण, की समजा एकाच जातीमधल्या काही श्रीमंत व्यक्ती आहेत आणि काही ह्या खूप हलाखीचं जीवन जगतात, गरिबीचं जीवन जगतात, तर मग त्या जातीतील श्रीमंत लोकांना आरक्षणाची काही गरज नाही किंवा खालच्या जे काही ज्यांना खऱ्यांना आवश्यक आहे त्यांनाच मिळालं पाहिजे, यासाठी उपवर्गीकरण. तर असं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार हा 15-16 कलममध्ये राज्यघटनेचा आहे. तेलंगणा समिती शमीर अख्तर, म्हणजेच या तेलंगणा राज्यामध्ये या आरक्षणात सुधारणा करण्याबाबत सरकारनं समिती नेमली होती, तिचे अध्यक्ष होते शमीर अख्तर. आणि 3 श्रेणी यामध्ये केलेल्या आहेत, हे पण लक्षात ठेवा. 3 श्रेणी याच्यात निर्माण केलेल्या आहेत या सुधारणा कायद्यानुसार. याच्यावर आपण डिटेल आरक्षण कायद्याच्या सुधारणा तेलंगणाबाबत शॉर्टमध्ये न्यूज बघत आहोत, याच्यावर ॲनालिसिस परीक्षेच्या स्पेशल बघणार आहोत. हा ओके, तर बघा लक्ष द्या, ह्या आपला पॅरा इंडिया आणि या पॅरा इंडियामध्ये तेलंगणा राज्य तुम्हाला रेड कलरमध्ये दिसते इथं आहे. तर हे पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे की लोकेशन कुठं आहे तेलंगणाचं. तेलंगणाला जर पाहिलं तुम्ही तर राजधानी हैदराबाद आहे आणि तेलंगणाचे जर CM पाहिले तर आर रेड्डी म्हणजेच रेवंत रेड्डी आहेत, गव्हर्नर आहेत विष्णुदेव वर्मा आणि निर्मिती झाली होती तेलंगणाच्या आंध्रामधून 2 जून 2014ला. ह्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणि इंडियन सुपर लीग, आता इंडियन सुपर लीग ही फुटबॉलच्या संदर्भानं आहे आणि 2024-25 इंडियन सुपर लीग किताब हा मोहन बागान सुपर जायंट्स या टीमनं जिंकलेला आहे. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. आणि एडिशन होती 11वी, फायनल झाला होता विवेकानंद युवा भारती क्रीडांगण स्टेडियम कोलकाता इथं. चलो ठीक आहे. वारचेल दलित साहित्य पुरस्कार 2025 हा कोणाला मिळाला? पी शिवकामी. हे हलकं हलकं थोडक्यात लक्षात ठेवा. मग इतर पुरस्कार पण लक्षात ठेवा या संदर्भानं की 2024चा मेजर ध्यानचंद पुरस्कार मनु भाकेर, नेमबाजी, डी गुकेश, हरमनप्रीत सिंह आणि प्रवीण कुमार इत्यादींना मिळालेला आहे. हे पण लक्षात ठेवा. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो विनोद कुमार शुक्ल यांना मिळालेला आहे, 2024साठीचा आहे तो 59वा ज्ञानपीठ पुरस्कार. आणि आता मोहिल चोक्सी बेल्जियममध्ये अटक झालेली आहे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये जे काही घोटाळा झाला होता या पंजाब नॅशनल बँकेच्या घोटाळ्याशी संबंधित असणारे मोहिल चोस्की आणि नीरव मोदी आहेत. त्यापैकी मोहिल चोस्की जे आहे यांना बेल्जियममध्ये अटक करण्यात आला आणि भारताकडे प्रत्यार्पण त्यांचं होणार आहे. चला ठीक आहे. तर ह्या अशा महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि राज्यातील अग्निशामक अधिकारी जवानांना राज्यपालांच्या हस्ते राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आलेलं आहे. यावर डिटेल अनालिसिस उद्या घ्यायचं आपल्याला मुद्दाम. तर आयफोन उत्पादन वाढ, कारण त्याच्यावर काही इतर गोष्टी GS स्थिर जीकेच्या दृष्टीने आहेत म्हणून मी उद्याला करणार आहे त्याच्या जरा. चला ठीक आहे. आयफोन उत्पादनात वाढ झालेली आहे, ॲपल 60% वाढ आहे. चलो, तिरंदाजी पदक, तिरंदाजी पदक जे आहे तर या संदर्भानं सुद्धा तुम्हाला नोंद घ्यायची आहे. तिरंदाजी पदक. Okay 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 okay, रुको थोडा आपल्याला हे, हां एक मिनिट, एक 1 मिनिट. हां, तिरंदाजी पदकाच्या संदर्भानं स्लाईड लावली नाही का? चलो हां, असो आपण तिरंदाजी पदकाचं सुद्धा उद्या. CAPF मुर्शिदाबादमध्ये तैनात. CAPF हे ना मुर्शिदाबादमध्ये तैनात का झालेलं माहिती आहे का? वक्फ कायदा जो आहे या वक्फ कायद्यास पश्चिम बंगालमध्ये विरोध होत आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत आणि हे CAPF जे आहे हे केंद्र सरकारचं सैन्य आहे आणि पोलीस फोर्स आहे ती, आणि <clears throat> म्हणजेच त्याला सेंट्रल आर्म पोलीस फोर्स असं म्हणतो आपण, सेंट्रल आर्म पोलीस फोर्स. आणि मुर्शिदाबादमध्ये जाण्याचं कारण की वक्फ कायदा विरोध होत आहे पश्चिम बंगालमध्ये, तर तो त्या संदर्भाने बंदोबस्त करणं आवश्यक आहे. आणि राज्यसूचीमध्ये आपल्याला कायदा सुव्यवस्था विषय दिलेला आहे राज्यघटनेच्या दृष्टीनं. तर हा प्रश्न स्थिर जीकेसाठी महत्त्वाचा आहे की कायदा सुव्यवस्था विषय जो आहे तो राज्यसूचीमध्ये आहे. चला ठीक आहे. मोदी सरकार जे आहे ना, तर हे याच्यापूर्वी, आता जे मोदी सरकार आहे याच्यापूर्वी सहकार चळवळ एक मृत होती असं वाक्य कोणी केलेलं आहे? अमित शहाने केलेलं आहे. तर सहकार व खाजगी शस्त्र यामधला फरक आपल्याला लक्षात घेणं इथं आवश्यक असतं, कारण इथं हा फरक महत्त्वाचा आहे की खाजगी क्षेत्र जे आहे त्याच्यात सहकारामध्ये जे मालकी असते, जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सर्वच्या सर्व सदस्याची मालकी असते. हा तिथला महत्त्वाचा फरक लक्षात घ्यायचा आपल्याला. आणि आधुनिक सहकाराचे पिता जर विचारलं तर रॉबर्ट ओवन बोलायचं, आणि भारतातील सहकार चळवळीचे पिता जर बोललं तर सर फ्रेडरिक निकोल्सन असं बोलायचं. चला ठीक आहे. सहकारी संस्थांचे प्रकार जे आहेत, सहकारी संस्थांचे प्रकार, तर सहकारी संस्थाचे प्रकार चार पडतात. कृषी पतसंस्था, बिगर कृषी पतसंस्था, कृषी बिगर पतसंस्था आणि बिगर कृषी बिगर पतसंस्था असे चार प्रकार पडतात कृषीचे. म्हणजे कृषी क्षेत्रासाठी वित्तीय सेवा पुरवणाऱ्या असतात त्या कृषी पतसंस्था असतात, जसं की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसारख्या. बिगर कृषी पतसंस्था जर बोललं तर गव्हर्नमेंट सर्वंट्स पतपेढीसारख्या असतात. आणि कृषी बिगर पतसंस्था बोललं तर कृषी क्षेत्रातील गैरवित्तीय सहकारी संस्था, सहकारी साखर कारखाना अशा असतात. चलो ठीक आहे. आंतरराष्ट्रीय याच्यात सहकाराचे काही वैशिष्ट्ये असतात. तर वैशिष्ट्ये काय आहेत माहिती आहे का? समान उद्दिष्ट असतं सहकारी पत संस्थेचं, समान गरजा पण असतात, सामूहिक प्रयत्न असतात, ऐच्छिक सहभाग असतो त्याच्यामध्ये, हे पण लक्षात ठेवायचं. आणि पुढं की सर्वात म्हणजे महत्त्वाचं असं की कायदे जे आहेत सहकाराचे, त्या कायद्याच्या संदर्भाने प्रश्न विचारले जातात. आणि प्रश्न असा आहे की सहकारी पतपुरवठा संस्था कायदा, सहकारी पतपुरवठा संस्था कायदा कधीचा आहे? तर तो 1904चा आहे. पण सहकारी संस्था कायदा बोललं, सहकारी संस्था कायदा तर तो 1912चा आहे. तर हे स्थिर जी की या दृष्टीने इथं लक्षात ठेवा आणि काही समित्या वगैरे त्या पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे त्या सहकाराच्या दृष्टीनं. आणि यशस्वी सहकाराची उदाहरणं जर बोललं तर श्वेतक्रांती म्हणजे दुग्ध क्रांती त्याला म्हणतो आपण, हा. आणि एक हरित क्रांती. ह्या दोन क्रांती आपण लक्षात ठेवायच्या. तर श्वेत क्रांतीशी संबंधित व्ही वर्गीस कुरियन आहेत आणि MS Swaminathan हे हरित क्रांतीशी संबंधित आहेत. ह्या गोष्टी इथं लक्षात ठेवणं आवश्यक आहेत. ते सहकाराचीच उदाहरणं आहेत. आता 97वी घटना दुरुस्ती जी होती 2011ची, 19(1 आणि C मध्ये बदल करणारी, तर ही घटना दुरुस्ती सहकाराच्या दृष्टीने लक्षात ठेवा, 2011ला झालेली 97वी. तर इथं सहकारी संस्था स्थापन करण्याचा हक्क राज्यघटनेनुसार घटनात्मक अधिकार तयार केला तो आणि तसंच मार्गदर्शक तत्व 43 बी मध्ये सुद्धा याला समावेश करण्यात आलं होतं आणि राज्यसूचीमध्ये हा विषय टाकण्यात आला होता. ही लक्षात ठेवा, 97वी घटना दुरुस्ती. 73वी घटना दुरुस्ती आहे भाग 9 पंचायतच्या संदर्भानं आणि 74वी घटना दुरुस्ती आहे भाग 9 ए नगरपालिकाच्या संदर्भानं आणि 97वी घटना दुरुस्ती आहे भाग 9 बी सहकारी संस्थाच्या संदर्भातली 97वी आहे. तर 9 बी भागामध्ये दुरुस्ती झाली होती 97वी घटना दुरुस्ती 2011 नुसार. हे पण इथं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर चला ठीक आहे, महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो मी की आंतरराष्ट्रीय सहकार दिन जर विचारलं तर 6 जुलै आणि सर्वांसाठी उत्तम भविष्य हे त्याची थीम पण आहे. तर हायब्रीड बीजऐवजी पारंपरिक बीज वाचवा या संदर्भानं आपण हायब्रीड बीज आणि पारंपरिक बीज याच्यात आपण अजून पुढे चर्चा करणार आहोत. आता आज त्याच्यावर नाही बोलणार आपण. भारतात दुसरी नॅशनल जीन बँक जी आहे तर ती स्थापन होणार आहे. अजून त्याचं लोकेशन फिक्स नाही झालं, पण स्थापन होणार आहे. 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा करण्यात आली होती. आणि प्रथम जीन बँक जी होती ती नवी दिल्लीला 1996ला स्थापन करण्यात आली. 2025-26च्या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली होती दुसऱ्या नॅशनल जीन बँकच्या. तर हे कायदा कोणता आहे या जीनच्या नॅशनल जीन बँकच्या संदर्भात किंवा जीनच्या धोरणाच्या संदर्भात? तर प्लांट व्हरायटी ॲक्ट 2001चा आहे. हे पण कायदा लक्षात ठेवा. तर हंटा व्हायरसबद्दल एक लक्षात ठेवा. हंटा व्हायरस जे आहे, हंटा व्हायरस हा चर्चेत आहे, तो एक लक्षात ठेवा. आणि DRDO गौरव बॉम्ब हे पण सुद्धा लक्षात ठेवा. याच्यावर आपण DRDO गौरव बॉम्बवर सुद्धा चर्चा केली आहे मागं. चला ठीक आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड ब्ल्यू कॅटेगरी, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड ब्ल्यू कॅटेगरीच्या संदर्भानं काय असतील गोष्टी तर ते आपण लक्षात ठेवायच्या. मागं चर्चा केलेलीच आहे आपण, हे रिवाईज थोडं सांगत आहे फक्त मी. तर चलो आजच्या दिवसाला एवढंच, भेटू आपण उद्याला याच वेळी.